नमस्कार बहिणींनो. सो बेसिकली आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भातले बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या फक्त आणि फक्त महत्त्वाचे अपडेट्स आपण बघून घेणार आहोत. ओके, सो बेसिकली आज राज्यातील लाखो महिलांसाठी दिलासादायक थोडीशी बातमी समोर आली आहे. ओके, सो सध्या ज्या महिलांचे पंधराशे रुपयाचे होते ना, जे अडकले होते, ते पैसे रद्द झाले नाहीत, हे आज प्रशासनाकडून स्वतः स्पष्ट करण्यात आलं आहे. ओके, सो एक एक करून आपण अपडेट घेऊन बघून या. ओके, आजचे अपडेट काय आहेत. ओके, सी पहिली अपडेट आहे ई के वाय सी प्रकरणात मोठी प्रगती. ओके, सो बेसिकली आज राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ई के वाय सी अपडेट आणि दुरुस्ती प्रक्रिया वेगाने सुरू असल्याची माहिती प्रशासनाकडून खुद्द देण्यात आली आहे. ज्या महिलांचे, ज्या लाडक्या बहिणींचे पैसे तांत्रिक कारणामुळे अडकले होते, त्यांचे आता डेटा करेक्शन हळूहळू आता पूर्णरित्या होत आहे. म्हणजेच काय, आता बेसिकली आजही अनेक ठिकाणी ई के वाय सीमधील तांत्रिक चुका आढळून येत आहेत. आता काही काही महिलांनी चुकीचा ऑप्शन सिलेक्ट केला आणि ई के वाय सी सबमिट केली. ओके, सो आता <clears throat> त्या जरी लाडकी बहीणच्या आर्थिक योजनेत, ओके, जे सहाय्य योजना आहे त्यात जरी क्रायटेरियात बसत असल्या तरी त्यांना पैसे मिळण्यास आता विलंब झाला आणि त्यांच्या चुकीमुळे ते पैसे त्यांना त्यांच्या खात्यापासून येण्यापासून राहून गेले. ओके, सो बेसिकली आता सांगायचं एवढंच आहे की <clears throat> ह्या अशा ज्या चुका आहेत ह्यासाठी आता ई के वाय सी अजूनही डेट वाढवून दिली आहे. ओके, सरकारने. तर आता जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाऊन करू शकता. ओके, सो बेसिकली अनेक ठिकाणी झालं आहे काय, ई के वाय सीमधील तांत्रिक चुका, आधार बँक लिंकिंग, डेटामधील मिसमॅच यामुळे लाईक काही लाभार्थ्या महिलांचे पैसे थांबवलेले थांबलेले आहेत. ओके, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही योजना बंद झालेली नाही आहे, नाव तुमचं काढूनसुद्धा टाकलेलं नाही आहे, फक्त व्हेरिफिकेशन रिटर्न चालू केलं आहे आता. ओके, आता दुसरी अपडेट काय आहे, सगळ्यात मोठी फिजिकल व्हेरिफिकेशनचा वेग आता वाढवला गेला आहे. बेसिकली आजपासून काही जिल्ह्यांमध्ये घर घर पडताळणी, फिजिकल व्हेरिफिकेशन अधिक वेगाने राबवण्याचे आदेश देण्यात आले. तर म्हणजे की ज्या बहिणींना ई के वाय सीविषयी किंवा ऑनलाईन कसं काय फॉर्म भरायचा, ओके, त्याविषयी माहीत नाही आहे. ओके, अशा खूप तक्रारी आल्या आहेत ज्यांना कोण सांगत नाही किंवा त्यांच्यापर्यंत ही बातमीसुद्धा जात नाही. आता मी जे यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकतो, ही हा व्हिडिओसुद्धा अनेक महिलांपर्यंत जात नसणार. ओके, सो कशी करायची, काय करायची त्याबद्दल त्यांना माहिती नाही. ओके, सो बेसिकली त्या त्यासुद्धा कारणामुळे आज काही आजपासून काही जिल्ह्यांमध्ये घर घर पडताळणी आता चालू करण्यात आली आहे. ओके, सो आदेश पण देण्यात आले आहेत. अंगणवाडी सेविका आणि स्थानिक अधिकारी थेट लाभार्थी महिलांच्या माहिती तपासत आहेत, जेणेकरून चुकीच्या नोंदी लवकर दुरुस्त होतील. ओके, सो याच्यामुळे अजून एक फायदा होईल, ज्या महिला ओके सरकारी कर्मचारी असून किंवा त्या आर्थिक योजनेत बसत नसूनसुद्धा फॉर्म त्यांनी फिल केला आहे, ज्यांना पैसे मिळत आहेत त्यांना पण आता वगळण्यात येईल. ओके, फिजिकल व्हेरिफिकेशनचा वेग वाढल्यामुळे. पण निश्चितच ज्या महिलांना खरंच गरज आहे, उत्पन्नाचा दाखला त्यांचा बरोबर आहे आणि त्या क्रायटेरियामध्ये बसतात, ओके, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना ही योजना त्यांच्यासाठीच आहे, त्याच महिलांसाठी आहे, त्यांना नक्कीच पंधराशे रुपये मिळणार. ओके, सो आता बेसिकली अडकलेले पैसे आपल्याला मिळणार कधी हा पण एक प्रश्न आहे. ओके, आणि फिजिकल व्हेरिफिकेशनना आता राज्य सरकारने घर घर पडताळणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन आणखीन आता वेगाने करण्याचे आदेश दिले आहेत. ओके, सो ग्रामसेवक झाले, स्थानिक आधारी, अंगणवाडी सेविका थेट लाभार्थी महिलांकडे जाऊन घर घर तपासी आता माहिती तपासत आहेत आणि जेणेकरून ज्या चुकीचा डेटा त्यांच्यापर्यंत गेला होता तो त्यांना अपडेट करता येईल, दुरुस्त करता येईल. फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे समोरासमोर जाऊन, ओके, ऑनलाईन नाही आता. ओके, आता प्रश्न आहे अनेक बहिणींना की अडकलेले पैसे कधी मिळणार? ओके, सो तिसरी अपडेट याविषयी, पैसे अडकलेल्या महिलांना दिलासा, हीच अपडेट आहे तिसरी. ओके, सो बेसिकली प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे की ज्यांचे पैसे ई के वाय सी किंवा डेटामधील चुकांमुळे थांबले आहेत त्यांचे पैसे रद्द होणार नाहीत. ओके, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ओके, तर पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रलंबित हप्ते एकत्र जमा केले जाणार आहेत. ओके, सी आता बे बेसिकली आजच्या अपडेटनुसार ज्यांचे व्हेरिफिकेशन पूर्ण होईल आणि ई के वाय सी ज्यांचं क्लिअर होईल, ओके, म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणा किंवा E K Y C return form तुम्ही नीट सेंड केला असेल यावेळेस, ई के वाय सी ज्यांचं क्लिअरपणे असणार त्यांचे डिसेंबरचे दोन हजार पंचवीसचे प्रलंबित पैसे आणि जानेवारी दोन हजार सव्वीसचा हप्ता हे एकत्र खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आणि ज्या महिलांना नोव्हेंबरपासून नाही मिळाले, ओके, तुम्ही एकदा तुमचा E K Y C status check करा. ओके, तुम्ही ई के वाय सी बरोबररित्या नसेल केली तर आता परत करण्याचा ऑप्शन आला आहे, तुम्ही करून घ्या. आणि ज्या महिलांना दुसरा काही प्रॉब्लेम आहे जेणेकरून त्यांचे पैसे अडकले आहेत त्यांनी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा नक्की प्रॉब्लेम काय आहे. ओके, खूप साऱ्या महिलांना नोव्हेंबरचे सुद्धा पैसे मिळालेले नाही आहेत. ओके, सो आता चौथी अपडेट काय आहे, पुढील हप्ता कधी? ओके, सो बेसिकली आजच्या माहितीनुसार डिसेंबर दोन हजार पंचवीसचा प्रलंबित हप्ता आणि काही लाभार्थ्यांसाठी जानेवारी दोन हजार सव्वीसचा हप्ता हे दोन्ही डेटा क्लिअर झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने आता खात्यात जमा केले जाण्याची शक्यता आहे. ओके, सो बेसिकली जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का ते सगळ्यात पहिल्यांदा बघा. तुमचा E K Y C status एकदा तुम्ही परत व्हेरीफाय करा आणि गरज असल्यास, ओके, ज्या महिलांना काही एवढं माहीत नाही आहे, अंगणवाडी सेविका किंवा तहसील कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधा. ओके, सो ए हे गोष्टी करणं तुमच्यासाठी थोडंसं महत्त्वाचं आहे. ओके, जर तुम्हाला ह्या योजनेचा असाच लाभ हवा असेल, तुम्हाला गरज असेल, ओके, आर्थिकदृष्ट्या तुम्ही कमकुवत असाल थोडेसे, तर तुम्हाला तुमच्यासाठी हीच योजना आहे. ओके, सो बेसिकली तुम्ही ई के वाय सी स्टेटस तपासा, व्हेरीफाय करा एकदा. ओके, आता महत्त्वाची सूचना काय, जर तुम्ही आता हे मी आत्ताच सांगितलं तुम्हाला. Okay, E K Y C status verify करा तुम्ही. ओके, आणि गरज लागल्यास असल्यास अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, तहसील कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधू शकता. निश्चितच तुम्हाला तिथे मदत मिळून जाईल. ओके, आता एवढाच होता बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसची एवढ्याच अपडेट होत्या लाडक्या बहिणीच्या की लाईक योजना बंद झालेली नाही आहे, पैसे रद्द झाले नाहीत, फक्त तांत्रिक पडताळणीमुळे उशीर होत आहे आणि सर्व पात्र महिलांना पैसे मिळणारच आहेत एकदा फिजिकल व्हेरिफिकेशन ई के वाय सीचं झाल्यानंतर. ओके, सो लाडकी बहीण योजना सुरूच आहे. महिलांना पैसे नक्की मिळणार आहेत तुम्हाला, फक्त थोडासा तांत्रिक उशीर चालू आहे. ओके, जर तुम्हाला अशीच रोजच्या रोज लाडकी बहीणबद्दल खरी आणि छोट्या कमी शब्दात अपडेट हवी असेल तर माझ्या बडी नावाच्या चॅनलला तुम्ही नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमचा काही प्रॉब्लेम असेल लाडकी बहीण योजनेबद्दल, ओके, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला असेल, पैसे नाही आले, कुठल्या महिन्यापासून नाही आले, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला उत्तर देईन. Okay, thank you.